मला एक विशेष उल्लेख करायचा सर, मी ज्यावेळेस माझ्या मामाच्या गावी शिकायला गेलो ना, तर त्यावेळेस माझे मामा स्वर्गवासी दर्शन कांबळे, जे आता हयात नाही, तर त्यांनी जी अभ्यासाची गोडी लावली, सवय लावली, डिसिप्लिन लावली, बाहेर फिरण्यापासून वगैरे रोखलं, तर त्याच्यामुळे मला एक एक बेस तयार झाला अभ्यासाचा. दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं त्यावेळेस मला स्पर्धा करिअर विषयी करिअरमध्ये काहीतरी करायचं होतं. ते इतर मुलांकडे ऑप्शन्स असतात, जसे की शेती, उद्योगधंदा किंवा काही नाही जमलं तर राजकारण वगैरे. तर मला शेती नाही, उद्योगधंद्याचा त्याच्यामुळे प्रश्नच येत नाही, भांडवल नाहीये, आणि माझं टेक्निकल बॅकग्राऊंड एवढं स्ट्रॉंग नाही की मी कंपनीमध्ये चांगल्या प्रकारची नोकरी करू शकेल. spardha pariksha म्हणजे एमपीएससी किंवा UPSC करून आपण आपली परिस्थिती सुधारू शकतो किंवा एक चांगला दर्जा प्राप्त करू शकतो, अधिकारी होऊ शकतो. त्याच्यामुळे मी एमपीएससी करण्याचा निर्णय घेतला. पण आपली तीव्र इच्छाशक्ती असेल तर वाटा रिकाम्या होतात, वाटा आपल्याला मिळतात. महत्वाचं सर म्हणजे तुम्ही म्हटलं तसं चढ उतार तर बिलकुल निश्चितच. वीस एकवीसची प्रिलिम नापास झालो होतो मी. दरम्यानच्या काळात भीती होती की आता वय वाढते सत्तावीस अठ्ठावीस, घरची परिस्थिती तर आपली जेमतेमच आहे, मग करायचं काय. त्या काळातच मी सेट नेट दिल्या होत्या, मला जे आर एफ पण ज्युनियर रिसर्च फेलोशिप सुरू होणार आहे आता, म्हणजे सेट नेट दिली मी, पण तरी पण आपण आलोय spardha pariksha करायला साठी, PSI होण्यासाठी. सर चढ उतार निश्चित आहे. त्यावेळेस पहिल्यांदा मी लिस्टमध्ये नाव चेक केलं आणि दोनदा चेक केलं, मोबाईल एरोप्लेन मोडवर होता आणि मला पप्पांनाच बोलायचं होतं पहिल्यांदा, कारण त्यांचा संघर्ष खूप मोठा आहे माझ्यापेक्षा. मग फोन केला आणि ते कुठं पाण्याला कुठं गेले होते, मग मी त्यांना बोललो, त्यांनी डबल तिबल प्रश्न विचारला, बा झाले ना, खरं झाले ना, झालाच का?
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर सोनवणे तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्या बरोबर आहेत P S I Pankaj Rajkumar Kamble sir. Latur जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातून येतात. सरांचा प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत. सरांचे वडील ड्रायव्हर आहेत, आई शेतमजूर आहे. एक शेतमजुराचा पोरगा ते PSI इथपर्यंत त्यांचा प्रवास आपल्याला समजून घ्यायचा आहे. मी तुमचा जास्त वेळ न घेता सरांना विनंती करतो की त्यांनी आपला अल्प परिचय करून द्यावा.
नमस्कार सर, माझं नाव पंकज राजकुमार कांबळे, मी लातूर जिल्ह्यातील धसवाडी गावचा आहे. माझं प्राथमिक शिक्षण माझ्या मूळ गावी झालं, परंतु पुढच्या शिक्षणाची गावावरती सोय नव्हती, म्हणून मला माध्यमिक शिक्षणासाठी माझ्या मामाच्या गावी जावं लागलं. मला एक विशेष उल्लेख करायचा सर, मी ज्यावेळेस माझ्या मामाच्या गावी शिकायला गेलो ना, तर त्यावेळेस माझे मामा स्वर्गवासी दर्शन कांबळे, जे आता हयात नाहीत, तर त्यांनी जी अभ्यासाची गोडी लावली, सवय लावली, डिसिप्लिन लावली, बाहेर फिरण्यापासून वगैरे रोखलं, तर त्याच्यामुळे मला एक एक बेस तयार झाला अभ्यासाचा. आणि मग मी अभ्यास करू लागलो. त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन माझं पुण्यामध्ये येऊन मी गरवारे कॉलेजमधून ग्रॅज्युएशन केलंय. त्याच्यानंतर मॉडर्न कॉलेजमध्ये मी पोस्ट ग्रॅज्युएशन केलंय आणि दोन हजार एकोणीस नंतर मी spardha pariksha करण्याचा निर्णय घेतला. सर
सर, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. लातूर सारख्या ग्रामीण भागातून येऊन तुम्ही हा निर्णय कधी घेतला की आपल्याला नोकरी न करता की स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायचा आहे?
सर, दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालं त्यावेळेस मला स्पर्धा करिअर विषयी करिअरमध्ये काहीतरी करायचं होतं.
हम्म हम्म
जे इतर मुलांकडे ऑप्शन्स असतात जसे की शेती, उद्योगधंदा किंवा काही नाही जमलं तर राजकारण वगैरे, तर मला शेती नाहीये,
हम्म हम्म हम्म
उद्योगधंद्याचं त्याच्यामुळे प्रश्नच येत नाही, भांडवल नाहीये आणि माझं टेक्निकल बॅकग्राऊंड एवढं स्ट्रॉंग नाही की मी कंपनीमध्ये चांगल्या प्रकारची नोकरी करू शकेल.
हम्म
तर मग मला माहिती होतं स्पर्धा परीक्षा म्हणजे एमपीएससी किंवा UPSC करून आपण आपली परिस्थिती सुधारू शकतो किंवा एक चांगला दर्जा प्राप्त करू शकतो, अधिकारी होऊ शकतो.
हम्म
त्याच्यामुळे मी एमपीएससी करण्याचा निर्णय घेतला सर.
ओके. सर, पूर्व परीक्षेला किती मार्क होते तुम्हाला?
सर मला अठ्ठावन्न पॉईंट पंच्याहत्तर होते पूर्व परीक्षेला मार्क.
ठीक. सर, माझा एक त्याला जोडून एक प्रश्न आहे. आपल्या प्लॅटफॉर्मवर बऱ्याच विद्यार्थ्यांचे असे प्रश्न असतात की सर, पूर्व परीक्षेची स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे, कारण की बऱ्याच लोकांचं ते पूर्व परीक्षेचा दरवाजाच उघडत नाही, आणि तुमची काय स्ट्रॅटेजी होती?
बरोबर आहे सर. स्पर्धा स्पर्धा परीक्षेमध्ये ना पूर्व परीक्षा ही जास्त चॅलेंजिंग आणि अवघड मानली जाते, कारण इथं बसणारा क्राऊड मोठा आहे, जवळपास तीन चार लाख विद्यार्थी इथेच असतात. ठीक आहे. तर मला वाटतं सर मी एक चार पाच सूत्र तयार केली स्पर्धा परीक्षेसाठी. म्हणजे मला वाटतं की ते जर जो खरंच प्रामाणिकपणे अभ्यास करतो एखादा मुलगा, जर त्यानं जर ते अप्लाय केलं तर पूर्व परीक्षा निघायला काही हरकत नाही. सगळ्यात महत्वाचा मुद्दा सर पहिला म्हणजे की मिनिमम रेफरन्स बुक, म्हणजे प्रत्येक विषयाचं एक, किंवा तुम्हाला जर एक पेक्षा अधिक वाचायचं म्हणजे सिलेबस त्याच्यामधनं कव्हर होत नसेल तर इतर पुस्तकात तो संबंधित मुद्दा जो कव्हर होत नाही तर तेवढाच मुद्दा तुम्ही तिथून घ्या, पण तुम्ही पुस्तकं जास्त वापरू नका एक पेक्षा अधिक एका विषयासाठी. ठीक आहे, हा पहिला मुद्दा सर. दुसरा मुद्दा की multiple time revision, revision is the key. तुम्ही एकदा दोनदा तीनदा, म्हणजे आता आम्ही जे अधिकारी झालेलो असतो ना तर कमीत कमी चाळीस पन्नास वेळेस आमचे रिव्हिजन होऊन गेले असते चार पाच वर्षामध्ये. तिसरा मुद्दा सर महत्वाचं म्हणजे पीवायक्यू वरती होल्ड असणं, ही खूप गरजेची गोष्ट आहे. हे मी का सांगतोय महत्वाचं, दोन हजार एकोणीसला मला वाटतंय एकावन्न काहीतरी मार्क होते आणि दोन्ही मी प्रिलिम मधल्या घालवले होते, तर मला ते पीवायक्यूचं महत्व लक्षात आलं नव्हतं सर, आणि मग त्याच्यामुळे मी पीवायक्यू वरती काम केलं. मी पीवायक्यू वरती काम करा असं का म्हणतोय, कारण आपण जर बघितलं आता उदाहरणामध्ये आपण मूलभूत हक्क हा चॅप्टर जर बघितला राज्यघटनेतला, तर जवळपास एकशे शहाऐंशी ते एकशे नव्वद असे काहीतरी आतापर्यंत प्रश्न विचारलेत मागच्या दहा वर्षात एमपीएससीने. तर मला असं म्हणायचं की जे हे दहा वर्षाचे एवढे प्रश्न झाले एकशे ऐंशी पंच्याऐंशी जे काय आहेत ते, तर त्याच्या बाहेर आणखी विचारायसारखं वगैरे काही राहिलंच नाही. म्हणजे जो कोणी एक्झामिनर पेपर कंडक्ट करणार आहे, पेपर काढणार आहे, तर त्याला काय करायचं की तेच प्रश्न मॉडिफाय करून किंवा ऑप्शन चेंज करून किंवा थोडं डेप्थ जाऊन म्हणजे आपल्याला तो एक बेस तयार करून देऊ शकते पीवायक्यू. आणि मला वाटते दहा बारा टक्के प्रश्न तर ते प्रत्येक वर्षी पुढच्या पेपरला ते रिपीट पण होत असतात, त्याच्यामुळे पीवायक्यूचं महत्व खूप आहे. आणि चौथी महत्वाची गोष्ट आहे प्रिलिमसाठी की तुम्ही जास्तीत जास्त पेपर सोडवले पाहिजेत, टेस्ट सिरीज म्हणा किंवा आयोगाचे म्हणा. आता माझा रूममेट सचिन काकडे प्रचंड हुशार आणि खूप अभ्यास आहे सर, माझ्यापेक्षा जास्त अभ्यास आहे त्याचा, पण त्याने क्वेश्चन पेपर सोडवले नाहीत. मी त्याला भरपूर सांगितले. आता क्वेश्चन पेपर सोडवण्याचे फायदे काय आहेत की तुम्हाला ऍक्च्युली पेपरमध्ये तुम्ही ब्लँक होत नाही अचानक पेपर आल्या आल्यानंतर किंवा मग आता तोच मला तो सचिन काकडे जो माझा रूममेट होता तो काय म्हटला की पंकज भाऊ म्हणला मी पेपर सोडत होतो आणि चाळीस पन्नास प्रश्न झाले की मी ब्लँक झालो.
हम्म.
तर ही परिस्थिती होत नाही. तुम्ही ज्यावेळेस क्वेश्चन पेपर सोडवताना मल्टिपल खूप सारे, आता मी प्रिलिमच्या वेळेस पन्नास साठ क्वेश्चन पेपर सोडवले होते, म्हणजे रोज एक सोडायचो मी एक ते दीड महिना.
हम्म.
तर त्याच्यामुळं तुमचा कॉन्फिडन्स पण येतो आणि पेपरमध्ये टॅकल करता येते, ते महत्वाचं आहे. असे तीन चार गोष्टी जर मला वाटतं केल्या तर प्रिलिम अभ्यास करणारा मुलगा आरामात काढू शकेल.
मित्रांनो, थोडक्यात सार सांगायचं झालं तर तीन गोष्टी. पी पीवाय क्यू वर काम करा, जास्तीत जास्त रिव्हिजन करा. आणि सरांनी ते म्हणलं की प्रत्येक विषयाची किमान चाळीस वेळा त्यांनी रिव्हिजन केलेली आहे आणि जास्तीत जास्त सराव करा. सर, ह्याच प्रिलिम बद्दल एक प्रश्न आहे. दोन हजार एकोणीस ला पहिल्या अटेम्प्टला तुम्ही प्री पास आहात, मेन्स आहात, ग्राउंड क्लिअर आहे, दोन मार्कांना तुमची गेलेली आहे पोस्ट.
पोस्ट हो.
वीस आणि एकवीस ला प्रिलिम उडाली आणि आता बावीसच्या अटेम्प्ट मध्ये तुम्ही पोस्ट होल्डर आहे.
येस
मी मुद्दा म्हणून प्रश्न विचारतो तुम्हाला, पहिल्या अटेम्प्ट मध्ये दोन मार्काने गेल्यानंतर जरा तुम्ही ओव्हर कॉन्फिडन्स झालता का? आणि त्यानंतर मग ह्या दोन प्रिलिम काय चुका झाल्या?
सर, विशेष म्हणजे दोन हजार एकोणीसला जो माझा पहिला अटेम्प्ट होता ना, तर त्याच्यामध्ये मला मार्क चांगले आले होते, मेन्स चांगले झाले होते.
हम्म
पण विषय असा झाला की ग्राउंडला माझं ग्राउंड शंभर पैकी शंभर मार्काचं होतं, ठीक आहे.
हम्म
आणि मी शंभर मला नव्याण्णव किंवा शंभरच मार्क पडायचे आमच्या डेमोमध्ये.
हम्म
पण ग्राउंडच्या पंधरा दिवस अगोदर माझा स्ट्रेस फ्रॅक्चर झाला होता आणि त्याच्यामुळे मला ग्राउंड व्यवस्थित देता आलं नाही, लॉंग जम्पच मारता आलं नाही मला.
हम्म बर
तिथं लॉंग जम्प माझी चारच मार्काची गेली, त्याच्यामुळे मला ग्राउंडला मार्क कमी आले आणि माझा तो अटेम्प्ट गेला होता.
हम्म गेला.
पण विषय असा झाला सर, ह्या दोन हजार एकोणीसचं जे ग्राउंड होतं ते दोन वर्ष आम्ही लॉकडाऊन मध्ये आमचं ग्राउंड झालं नव्हतं.
हम्म
दोन हजार एकवीस म्हणजे सव्वीस तेवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस ला माझं ग्राउंड झालं सर, दोन हजार एकोणीस.
हम्म हम्म हम्म
तर त्या ग्राउंड करत असताना मी माझे वीसचा जो प्रिलिम होता ती त्याच्यातच गेली, ग्राउंडच करत होतो मी.
हम्म
एकवीसची प्रिलिम माझं ग्राउंड झालं तेवीस फेब्रुवारीला आणि सव्वीस फेब्रुवारीला प्रिलिम होती, म्हणजे तीन महिन्यामध्येच माझी सॉरी तीन दिवसामध्ये माझी प्रिलिम होती.
हम्म हम्म हम्म
तर त्याच्यामुळे मला तो ग्राउंड करत करत अभ्यासाचं जजमेंट करता आलं नाही सर.
बर
तर त्याच्यामुळे मी वीस आणि एकवीस सलग नापास झालो होतो प्रिलिम.
हम्म आणि आताच्या बावीसच्या अटेम्प्टला?
आणि मग आता बावीसला सर महत्वाचं म्हणजे मी पीवाय क्यूचं अनालिसिस, पीवाय क्यू तोंडपाठ, अक्षरशः तोंडपाठ करावे लागतात पीवाय क्यू.
हम्म हम्म
त्याच्यानंतर पेपर मी वीस एकवीसला जे नापास झाले होते मी पेपर ते माझ्या समोरच असे डेस्कवरती, मी ते दोन तीन दिवसात एकदा ते बघाय बघायचो.
हम्म
तर त्याच्यामुळे माझी ती नजर मोड व्हायची की हा हा आयोगाचा पेपर आहे, हे असे प्रश्न असतात.
हम्म हम्म
तर त्याच्यामुळे ते सर मला ते सवय झाली पेपरची आणि पीवाय क्यू वरती कमांड मिळवल्यामुळे मला मला वाटतं की मार्क चांगले व्हायला मदत झाली.
ओके. मुख्य परीक्षेची काय स्ट्रॅटेजी होती?
हा सर, मुख्य परीक्षेमध्ये सर आता मराठी आणि इंग्लिश हे दोन वेगवेगळे विषय आहेत पेपर वन मध्ये.
हम्म
तर मराठीसाठी सर मी विशाल सुतार सर आहेत, तर त्यांच्या नोट्स वापरले होते, त्यांचा क्लासही केलाय.
हम्म हम्म हम्म
आणि लोकसेवा पब्लिकेशनचं पीवाय क्यूचं बुक ते आणि इंग्लिश सर इंग्लिशसाठी गणेश कड सरांची नोट्स आणि महेश पाटील सरांचं पीवाय क्यू अनालिसिस याच्यावरती चांगले केले.
हम्म. हम्म.
आणि विशेष मला सांगायचं सर की इंग्लिशमध्ये ना जो ओकॅबचा पार्ट आहे तर तो जरा जास्त काळजीपूर्वक करायला पाहिजे, कारण ग्रामरमध्ये थोडाफार मार्क फरकाने सगळ्यांना मार्क येतात, पण ओकॅब मध्ये काय असते सर की तो ओकॅब आपल्या शब्दसंग्रहाचा भाग असतो.
हम्म. हम्म.
तर आम्ही काय करायचो सर, ते डिस्कशन करायचो. आम्ही दोघ जण दोन जण होतो, त्याच्यामध्ये सर आम्ही रोज दहा सिनोनिम, दहा अँटोनिम्स, दहा प्रोवर्ब, इडियम्स हे असे रोज करायचो. आणि पीवाय सॉरी ओकॅब हा एका दिवशी करण्याचा भाग नाही, त्याला सातत्याने एक दोन एक महिने तुम्ही थोडं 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 करत गेलं पाहिजे. आणि विशेष मध्ये सर डिस्कशन करताना ना मला वाटतं की डिस्कशन करताना आपल्यापेक्षा चांगला हुशार मुलगा किंवा आपल्या बरोबरच असलं पाहिजे. डिस्कशन म्हणजे ते शिकवण्यासारखं काही होऊ नये की आपण हा मी तुला शिकवतो तू ऐक असं होऊ नये.
हम्म. हम्म.
तर डिस्कशन मध्ये दोन्ही तोडीचे किंवा थोडेफार फरकाने सेम असायला पाहिजेत सर. तर डिस्कशनचा फायदा झाला मला ओकॅब मध्ये.
हम्म.
आणि जो मी ज्याच्यासोबत डिस्कशन करतो तो आता राज्यात आठवा आहे, शिवराज आंधळे.
बर.
ठीक आहे. तर म्हणजे आमच्या दोघांची पोस्ट निघाली. मला हे सांगायचं की ओकॅबला फर्स्ट डे पासून करायला पाहिजे, मेन्सला गेल्यापासून तुम्ही ग्रामर नंतर कव्हर करू शकता.
हम्म.
आणि सर पेपर टू जो आहे तो लॉला मला वाटते पण बावन्न का पंचावन्न पंचावन्न मार्काचा लॉ होता, मला एकावन्न बावन्न पडले होते. कारण लॉ आहे तोंडपाठच करावं लागतं, त्याला काही ऑप्शन नाही सर. मगअप करावं लागते त्याला, डिस्कशन मगअप करणं, कुठं चालता बोलता कलम म्हणणं, हाच एक त्याला सूत्र आहे.
हम्म. हम्म.
मी आणि शिवराज आम्ही दोघ जण कॉपी प्यायला गेलो तरी आम्ही एक कायदा तो सांगत जायचा येताना मी सांगत यायचो, म्हणजे ही कायद्याची रिव्हिजन. आणि जो पेपर टू मधला जीएसचा जो भाग आहे त्याच्याकडे माझं थोडं दुर्लक्ष झाल्यामुळे मला त्याच्यात मार्क कमी आले होते. तर अशा प्रकारे मेन्स आपण करता येईल सर आपल्याला.
सर तुम्ही इंग्रजीचा उल्लेख केला, लॉचा उल्लेख केला, मराठीचा कसा?
हा सर, मराठीचा मी तेच सांगतोय सर की मराठीचं मी विशाल सुतार सरांची बॅच आणि त्यांची नोट्स वापरली, त्याच्यानंतर लोकसेवा पब्लिकेशनचं पीवाय क्यू वापरले.
हम्म. हम्म.
आणि सर पीवाय क्यू मला वाटते पीवाय क्यू मी जास्तीत जास्त सोडवले होते वेळ लावून किंवा मग डिस्कशन करून. मराठीला एवढंच करता येईल सर आपल्याला.
बर. आणि ग्राउंडची तयारी कुठे केली सर?
सर दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस मी पहिल्यांदा ग्राउंडला गेलो होतो ना, तर त्यावेळेस मी पुण्यामध्ये सहा महिने होतो, संभाजीनगरला सहा सात महिने होतो.
हम्म.
तर त्याच्यामुळे मला एक गोष्ट कळली होती की आपण बाहेर राहिल्यामुळे इंजुर होतोय.
हम्म. हम्म.
ठीक आहे. तर त्याच्यामुळे मी पहिल्यांदा मग निर्णय घेतला की आपण गावाकडे ग्राउंड करायचं.
हम्म.
ठीक आहे. पण काय माहिती बॅड लक म्हणायची की काय, की ग्राउंडने माझा काही पिच्छा सोडला नाही. म्हणजे दोन हजार एकोणीसला मला स्टेज फ्रॅक्चर झाला आणि दोन हजार बावीसच्या ग्राउंडला पंधरा दिवस अगोदर काय डेट आलं त्या बहुतेक, तर माझ्या मणक्याला काहीतरी सूज आली होती पाठीच्या.
हम्म. हम्म.
तर परत मी डिप्रेशन मध्ये होतो की आता ग्राउंडचं काय होणार. पण होपफुली साठ मार्क क्वालिफाय होतं आणि ते झालं, म्हणजे मी केलं, ब्याऐंशी पॉईंट पाच मला मार्क आले आणि झालं सर ग्राउंड.
हम्म. हम्म. बर.
आणि सर विशेष सांगायचं मला, मी दोन हजार एकोणीसला जे ग्राउंडची तयारी करायचो ना की माझा आठशे मीटरचा टायमिंग सगळ्यात चांगला होता मुलांमध्ये, दोन मिनिटं सतरा सेकंदात मी मारायचो.
बर.
पण नियतीमुळे त्यावेळेस मी झालो नाही, पण आता त्याचा फायदा झाला, मी बावीसला ग्राउंड चांगलं केलं सर.
हम्म. बर. सर तुमच्या ह्या सगळ्या प्रवासात, अभ्यासात, तुमच्या यशात तुमच्या आई वडिलांचा काय रोल आहे?
निश्चित सर, ग्रेट. म्हणजे अं, विषय म्हणजे सर, आता माझी आई शेतमजुरी करते, आताही ती करतेच, कारण मला काही पेमेंट सुरू झालं, मी नोकरीवरती गेलो नाहीये.
हम्म. हम्म.
आणि वडील तर ड्रायव्हर आहेत सर. मला वडिलांचं जास्त कौतुक आहे की मी असं ऐकले की ते अठरा ते विसाव्या वर्षामध्ये ड्रायव्हिंग करतात, ते कंपनीमध्ये असं ड्रायव्हर म्हणून.
हम्म. हम्म.
आणि सर आता ते पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस वर्ष वय असेल त्यांचं, तर आत्ताही ते ड्रायव्हिंग करतात तेव्हापासून.
हम्म. हम्म.
विशेष म्हणजे ते सगळ्या फॅमिलीला सोडून असतात.
हम्म.
स्वतःचे कपडे ते आत्ता ह्या वयात तेव्हापासून धुतात. म्हणजे आम्हाला पाच सहा वर्ष झाले तरी कंटाळा येते आहे कधी सुटणार आहे.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामुळे मला ते कौतुक. आणि सर आम्हाला तीन लहान बहिणी आहेत, त्या सगळ्यांना वडिलांनी शिकवलंय, त्यांचे लग्न केलेत आणि त्यांना पेमेंट सर अठरा ते वीस हजार आहे आता पण, वीस एक हजार पेमेंट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर एवढ्यामधून त्यांनी हे सगळं मॅनेज केलंय ना, तर हे माझ्यासाठी लई मोठी गोष्ट आहे की कसं मॅनेज होतं.
हम्म.
इथं दहा हजार रुपये पुरत नाहीत आपल्याला महिन्याला एकट्याला, तर ते फॅमिली सगळं घरच्यांना पुरवणं, परत मला काही देणं, ते वीस हजार मॅनेज करणं, त्याच्यामुळं आणि मला वयाच्या सत्तावीस वर्षापर्यंत त्यांनी ते स्कोप दिला एक, ठीक आहे तुला करायचं तर तू कर, त्याच्यासाठी त्यांचं विशेष आभार आहे सर.
हम्म. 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 सर, तुम्ही घरच्या परस आर्थिक परिस्थितीबद्दल बोललात, मला त्याला जोडून एक प्रश्न विचारायचा. काही लोकांच्या मनात शंका कुशंका असतात म्हणून, तुमचं ग्रॅज्युएशन तुम्ही पुण्यात केलं, त्यानंतर पीजी पण पुण्यात केली, मग कशी केली तुम्ही?
अं, बरोबर, निश्चित आहे सर. अं, मी पुण्यामध्ये आलो होतो कारण मला माहित होतं की पुण्यामध्ये महाराष्ट्र सरकारचं समाज कल्याणाची वसतिगृह असतं सर.
हम्म.
तर त्या वसतिगृहामध्ये जर तुम्ही मेरिटर असाल, आता मला बारावीला सर नव्वद पॉईंट एकतीस मार्क होते, तर जर तुम्ही मेरिटर असाल तर तिथं तुमची राहण्याची फ्रीमध्ये व्यवस्था होते, खाण्या जेवणाची फ्रीमध्ये व्यवस्था होते आणि आपल्याला भत्ता पण दिला जातो सर महिन्याला आठशे एक रुपये साधारणतः.
हम्म. हम्म. हम्म.
तर समाज कल्याण वसतिगृह असल्यामुळे मी पुण्यामध्ये पाच वर्ष स्टे करू शकलो, म्हणजे माझ्या राहण्याची जेवणाची पाच वर्ष सुविधा त्यांच्याकडनं झाली सर.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे मी विशेष ऋणी आहे समाज कल्याण विभागाचा.
हम्म. मी मुद्दामून हा प्रश्न विचारला कारण की महाराष्ट्रभरात अनेक असे विद्यार्थी आहेत ज्याला आपण म्हणतो डिप्राईव्ह क्लास मधल्या, महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून जिल्ह्याच्या ठिकाणी समाज कल्याणचे हॉस्टेल्स आहेत, त्याचा फायदा सरांना नक्कीच झाला आणि सरांनी त्याचा उल्लेख सुद्धा केला.
येस, येस, शंभर.
याचबरोबर सर, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना अजून कोणत्या लोकांची तुम्हाला मदत झाली ज्यांचा तुम्ही उल्लेख करणं आवश्यक वाटतं तुम्हाला?
अं, निश्चित सर, सचिन धवन, ज्याने माझा हा प्रवास अं, गेली पाच सहा वर्ष जवळून बघितला, माझा रूममेट होता तो सर.
हम्म.
माझ्या मला मेंटली त्याचा खूप आधार आधार होता, कारण माझी कौटुंबिक समस्या असू द्या किंवा मी डिप्रेशन मध्ये असू द्या, तर त्याचा मला नेहमी motivational असायचं.
हम्म. हम्म.
आता तो कॅनल इन्स्पेक्टर म्हणून रुजू आहे, तर त्याची मला मेंटली खूप मदत झाली सर.
हम्म. हम्म.
अं, दुसरा माझा मित्र आहे किरण बनसोडे, जो आता सर सोलापूर सिटीला पोलीस म्हणून आहे सर.
हम्म. हम्म.
अं, मागच्या दीड दोन वर्षापासून तो मला महिन्याला सात ते आठ हजार रुपये पाठवतो सर, न चुकता न मागता.
हम्म.
अं, एक ते पाच तारखेच्या दरम्यान त्याचं पेमेंट झालं तुम्हाला ट्रान्सफर करतो. आणि सुरुवातीला सर जो त्यावेळेस ट्रेनिंगला गेला होता ना, त्यावेळेस त्याला पेमेंट फक्त सत्तावीस हजार होते, तर त्याच्यातले तुम्हाला सात ते आठ हजार पाठवायचे.
हम्म. हम्म.
आणि शिवाय म्हणायचं की तू अभ्यास कर, मी म्हणायचो मी पार्ट टाइम जॉब करून करतो, नाही नाही तू अभ्यास कर, पैसे मी देतो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अं, पैशाचा लोड घेऊ नको, वापस द्यायची काही नाही, तुला नोकरी लागल्यावर दे, नाही तर द्यायची काही गरज नाही.
हम्म.
म्हणजे इतकं सैल त्यांनी सोडलं होतं मला, तू अभ्यास कर, दुसरं काहीच करू नको.
हम्म. हम्म.
तो एक सर महत्वाचा आहे. त्याच्यानंतर सर संतोष ढाकणे माझा मित्र, तोही मला त्याचे सहकार्य लाभले. आणि सर अहिंसा जैन संस्था आहे मुंबईला, आमचे संग्राम गुरुजी त्याचं काम बघतात, तर त्यांच्याकडनंही मला वेळोवेळी आर्थिक मदत झालेली होती सर.
हम्म.
ह्या सगळ्यांचं योगदान आहेच माझ्या आयुष्यामध्ये सर.
बर सर, तुम्ही अभ्यासाला सुरुवात दोन हजार एकोणीस ला केली, तुमचा फर्स्ट अटेम्प्ट. आता दोन हजार चोवीस उजडलेले, संपत आलेले आहे.
हो,
आता तुमच्याजवळ PSI आहे, ठीक. हे अभ्यास करत असताना कधी चढ उतार आले का? आणि ते चढ उतार आले तर त्यांना तुम्ही कसं सामोरे गेलाय? आता मी हे मुद्दा म्हणून का विचारतो, कारण की घरून तर आर्थिक मदत तितकीशी येणार नव्हती, येत असतील पण तेवढे येणार नव्हती जे पुण्यात जो खर्च करणं अपेक्षित आहे.
येस येस बरोबर, येस येस
मित्र देत होते, परंतु त्याचं एक ओझं पण असतं सर आपल्या अंगावर. मग ते कसं तुम्ही आपलं होईल न होईल आणि
येस सर. मला तर वाटतंय सर, जर आपण आपली तीव्र इच्छाशक्ती असेल तर वाटा रिकाम्या होतात, वाटा आपल्याला मिळतात.
हम्म. हम्म.
महत्वाचं सर म्हणजे तुम्ही म्हटलं तसं चढ उतार तर बिलकुल निश्चितच. वीस एकवीस ची प्रिलिम नापास झालो होतो मी.
हम्म.
दरम्यानच्या काळात भीती होती की आता वय वाढतंय, सत्तावीस अठ्ठावीस, घरची परिस्थिती तर आपली जेमतेमच आहे, मग करायचं काय.
हम्म.
त्या काळातच मी सेट नेट दिल्या होत्या, मला जे आर एफ पण ज्युनियर रिसर्च फेलोशिप सुरू होणार आहे आता, म्हणजे सेट नेट दिली मी, पण तरी पण आपण आलोय spardha pariksha करायला साठी, PSI होण्यासाठी सर चढ उतार निश्चित आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तुम्ही जे म्हणलं ते ओझ, तो जो माझा मित्र आहे ना सर, तर त्यांना ते ओझं वाटू दिलं नाही. म्हणजे तो पैसे टाकल्यानंतर दोन तीन दिवसाला फोन करायचा की पैसे लागणार आहेत का सांग, म्हणजे आपल्याला काय होतं अरे आत्ताच माहिती परत, तर म्हणजे ते नसायचं नाही.
हम्म. हम्म. हा.
तर त्याच्यामुळे ते मला स्टेबिलिटी निश्चितच होती सर.
मित्रांनो, असे मित्र भेटणं हे फार अभावानं होतं. असे मित्र भेटतात का? तर नक्की भेटतात, पण तेवढं पोटेन्शियल तुमच्यामध्ये असलं पाहिजे.
येस येस
लोक तुम्हाला मदत करायला तयार आहेत, पण तुमच्यामध्ये ती धग दिसली पाहिजे. आणि ती जर धग तुमच्यामध्ये असेल, तुमचे प्रयत्न प्रामाणिक जर असतील, तर जग तुम्हाला मदत करायला कधीही तयार असतं. याचं उत्तम उदाहरण सर आपल्या समोर आहेत. सर, माझा एक शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही अशा वर्गातून येता जो वर्ग कायमस्वरूपी नाकारलेला राहिलेला आहे. तुम्ही भूमिहीन आहात, बरोबर? आई मोलमजुरी करते. माझा तुम्हाला प्रश्न आणि त्याच प्रश्नात एक सल्ला पण आहे की अशा वर्गातून येणाऱ्या मुलांना आणि मुलींना की जे स्वप्न पाहतात त्यांना काय सल्ला द्याल?
सगळ्यात महत्वाचं सर, मी गावाकडे सांगत असतो की शिक्षण घ्या, शाळेत जा. बरेच जण शाळेत जात नाहीत.
हम्म.
त्याच्या आई वडीलही त्यांना मजबुरीने पाठवत नसतील ते माहित नाही, पण मी बऱ्याच जणांना शाळेत जा शाळेत जा फोर्स करत असतो.
हम्म.
सर मला वाटतं की आपली परिस्थिती सुधारण्याचा एक चांगला मार्ग हा शिक्षण आहे.
शिक्षण आहे.
शिक्षण मग तुम्ही स्पर्धा परीक्षेतच येणार का तर असं नाही.
हम्म.
शिक्षण तुम्ही ज्यावेळेस घेणार ना तर त्यावेळेस तुम्हाला लॉट ऑफ वेज, खूप म्हणजे मार्ग मोकळे होतात.
हम्म.
तर मला म्हणायचं सर, तुम्ही जो सध्या शिक्षण घ्या, प्रवाहात या, त्याच्यानंतर भरपूर सारे स्कोप आहेत वर पुढं, आणि परिस्थितीचा बाऊ करू नका.
हम्म. हम्म.
कारण मला माहिती आहे मी कसा आलोय, कुठून आलोय, आणि आपल्यासाठी खूप मदती आहेत, खूप गव्हर्नमेंटच्या योजना आहेत, बार्टी, सारथी, महाज्योती आहे, तर अशा सारख्या भरपूर संस्था आहेत.
हम्म.
जर आपली जर तीव्र इच्छाशक्ती असेल ना तर आपण काही करू शकतो.
हम्म.
आणि विशेष म्हणजे सर, शिक्षण जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी शिकावं अशी माझी इच्छा आहे.
हम्म.
कारण मी आता गावाकडे होतो सर, तर मी ज्यावेळेस नोकरी लागली होती मागच्या एक दीड वर्षात लॉकडाऊन मध्ये, तर मला वाटतं की लोक उदाहरण द्यायचे, बघ शिकून तो एवढा हुशार होता तरी इथेच फिरतोय.
हम्म. हम्म.
तर त्यांच्यासाठी मला ही नोकरी लागणं खूप गरजेचं होतं की त्यांना वाटते हा शिकल्यामुळे अधिकारी होते, साहेब होते, तर त्याच्यामुळे वाटते की हा शिकल्यामुळे हे असं होतं.
हम्म. हम्म.
हे एक उदाहरण आहे, म्हणजे हे असंच होते का असं नाही, तर खूप वेज आहेत, खूप चांगल्या गोष्टी आहेत, ऑपॉर्च्युनिटी आहेत, पण शिक्षण सोडलं नाही पाहिजे असं मला वाटतं सर.
हम्म. तर शेवटचा प्रश्न, ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी आई वडिलांची काय प्रतिक्रिया होती?
ज्या दिवशी निकाल लागला सर त्यावेळेस पहिल्यांदा मी लिस्टमध्ये नाव चेक केलं आणि दोनदा चेक केलं. मोबाईल एरोप्लेन मोडवर होता आणि मला पप्पांनाच बोलायचं होतं पहिल्यांदा, कारण त्यांचा संघर्ष खूप मोठा आहे माझ्यापेक्षा.
हम्म. हम्म. हम्म.
मग मी फोन केला आणि ते कुठं पाण्याला कुठं गेले होते. मग मी त्यांना बोललो, त्यांनी डबल तिबल प्रश्न विचारला, बाळा झाले ना, खरं झालंय ना, झालाच का?
हम्म. <laughs> हा.
हो म्हणलं. मग मला आईला फोन करायचा होता, पण आई शेताला गेली होती मजुरीसाठी, तर ते काही फोन होऊ शकला नाही, माझा कॉन्टॅक्टच झाला नाही.
हा. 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 हा.
ते घरी आल्यानंतरच कळलं. मग तेव्हापासून म्हणजे मजाच मजा आहे सर.
हा. हा.
ते पण खुश आहेत, मला पण भारी वाटतंय म्हणजे.
मित्रांनो, पाहिलं असेल, कष्ट करायची तयारी, आपले स्वतःचे प्रयत्न आणि स्वतःवर असलेला आत्मविश्वास याच्यामुळं यश साध्य करता येतं. याचं उत्तम उदाहरण सर आहेत. सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल तुमचं धन्यवाद आणि तुमच्या पुढ- पुढील वाटचालीला तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद सर.